बोलणं अशक्य आहे, तरी पण या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय वल्लभशेठ बेनके यांचं काल रात्री 10:30 वाजता अल्पशा आजाराने निधन झालं. वल्लभशेठ म्हणजे भाग्यविधाते या शब्दातच जनता त्यांना ओळखते. बेनके साहेब आमदार असताना आणि आमदार नसतानासुद्धा तालुक्यातला कोणताही सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे आला तर जागेवर निर्णय व्हायचा. आतमध्ये जर वल्लभ शेठच्या केबिनमध्ये तो माणूस गेला आणि त्यांनी कैफियत मांडली, ज्या विभागाकडे काम असेल त्या विभागाच्या अधिकाऱ्याला तत्पर फोन व्हायचा आणि जे होणारं काम असेल तो माणूस आतमध्ये गेल्यानंतर तो कार्यकर्ता आपलं काम वाजवूनच बाहेर यायचा. अशी वल्लभ शेठला आम्ही पाहिलेलं आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून 3 पंचवार्षिकची पूर्ण सूत्र त्याच्यामध्ये माझा एक मोठा हिस्सा होता. वल्लभ शेठसारखा माणूस तालुक्याला वेळेला पक्षालासुद्धा जाब विचारणारा आणि माझ्या तालुक्यासाठी काय पाहिजे, म्हणजे पिंपळगाव जोग्याच्या कॅनलचं काम थांबलं होतं तेव्हा वल्लभ शेठला आम्ही पाहिलं, ते कॅनल त्यांच्या हातून झाले. चिलेवाडीच्या धरणाच्या बाबतीतसुद्धा वल्लभ शेठनी मोठा निर्णय घेतला आणि शिक्षणाच्या बाबतीत वल्लभ शेठ फार निर्णायक असे निर्णय द्यायचे. वल्लभ शेठच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये सांगण्याजोगं एक आहे की झेडपीच्या शाळांमध्ये पहिले बाकडे किंवा खाली फरशीवर बसायचं असायचं, पण वल्लभ शेठ महाराष्ट्रातल्या लोकांना मी सांगू इच्छितो की शेठने आवाज दिला आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बेंच ही संकल्पना कोणी आणली असेल महाराष्ट्रात, ती माननीय वल्लभशेठ बेनके यांनी आणलेली आहे. आणि शाळांमध्ये कॉम्प्युटर देण्यासाठी वल्लभ शेठने पुढाकार घेतला. तालुक्यात आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ते बोलवायचे, बाबा या शाळेला अशी अशी मदत करायची, आपल्या दातृत्वानेच पुढची मुलं शिकणार आहेत. आम्हालासुद्धा दातृत्वाचे धडे वल्लभशेठ यांनी दिले. आणि मी वैयक्तिक सांगतो, मी संभाजी ब्रिगेडमध्ये फुले शाहू आंबेडकर विचाराच्या संघटनेमध्ये जाण्यासाठी सुद्धा वल्लभशेठ कारणीभूत आहेत. मला म्हणले आपल्या मुलांनी सगळीकडे काम केलं पाहिजे. मी आता इथे समाजकारणात राजकारणात काम करतो, तू सुद्धा मला त्या संघटनेमध्ये जाऊन मोठं नाव झालेलं तुझं पाहायचं आहे. आणि ते कशासाठी म्हणले तर फुले शाहू आंबेडकर विचाराचे शेठसुद्धा होते, त्यांचे बंधू जे सुधीर काका आहेत त्या चळवळीतला माणूस आहे, आपल्यानंतर कुणीतरी माणूस त्या चळवळीत असावा असं वल्लभ शेठचं म्हणणं होतं. मी जास्त काही त्यांच्याबद्दल बोलणार नाही, पण या ठिकाणी आमचे घोरपडे डॉक्टर बडे कुटुंबियातर्फे सचिनजी बडे जे शिवाजी शेठच्या घरातले येतात आणि यांच्यातर्फे मी वल्लभ शेठ यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो.